शेतकरी सन्मान. शेतकऱ्यांचं जीवन हे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा आधार आहे. या कृषीप्रधान राज्यात शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी आवश्यक असलेल्या योजना आणि निर्णय मुळात स्वतः शेतकरी असलेले माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं घेतले. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी या सरकारनं अनेक महत्त्वाच्या योजनांचा अवलंब केला आहे. प्रत्येक निर्णयामागे शेतकऱ्यांच्या हिताचा विचार ठेवला गेला. कृषी उत्पादनात वाढ, कर्जमाफी, पीक विमा योजना आणि बाजारात शेतकऱ्यांच्या उत्पादनांचे योग्य दर यासाठी कृतिशीलतेनं काम केलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत वीज मिळावी या हेतूनं महायुती सरकारनं मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना आणली. या योजनेमुळे महाराष्ट्रातील 44,06,000 शेतकऱ्यांना थेट फायदा होत आहे. या योजनेअंतर्गत 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना मोफत वीज दिली जात आहे, ज्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं जीवन सुकर झालं. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं 14,071 कोटींचं अनुदान मंजूर केलं आहे. शेतकऱ्यांसाठी हा इतका मोठा निर्णय घेणारा एकमेव नेता म्हणजे एकनाथ शिंदे. महाराष्ट्रातील बांबू क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी महायुती सरकार 3 वर्षात 6,10,000 रुपयांचं अनुदान देत आहे. शेतकऱ्यांना बांबू रोपांच्या देखभालीसाठी आर्थिक मदतीसह भरघोस सहाय्य देण्यात येत आहे. शेतकऱ्यांना बांबूची शेती करण्यासाठी मोफत मार्गदर्शन देत आहे आणि या योजनेअंतर्गत हेक्टरभर जमिनीत 1111 बांबू रोपांची लागवड करण्यात येणार आहे. बांबूच्या विकासामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक जीवनमान तर उंचावेलच, पण रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील आणि बांबूच्या उत्पादनामुळे केवळ स्थानिकच नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही शेतकऱ्यांना एक मोठं स्थान मिळेल. शेतकऱ्यांना एका रुपयात पीक विमा देणारं भारतातील पहिलं राज्य म्हणून महाराष्ट्रानं हे मोठं पाऊल उचललं आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांबद्दल आत्मिक तळमळ असलेले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी या योजनेद्वारे तब्बल 5,261 कोटी रुपयांची नुकसान भरपाई दिली आहे. तसंच आतापर्यंत राज्यातील 9 कोटी 71 लाख शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. महाराष्ट्राच्या या पावनभूमीत जिथे प्रत्येक शेतकऱ्याचा घाम मातीत मिसळतो, तिथे असलेले माननीय एकनाथ शिंदे केवळ शब्दात नाही तर कृतीतून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आणि म्हणूनच येत्या 20 नोव्हेंबरला महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी विजयी करूया आणि पुन्हा राज्यात शेतकऱ्यांसाठी राबणारं आपलं महायुती सरकार निवडून आणूया. केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.